नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण पूर्व शिवसेना आणि गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती, समाजसेवक संजय शेठ गायकवाड यांच्या गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कार्यालयासमोर सालाबादप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शेकडो गोविंद पथकांनी यावेळेस सलामी दिली. महिला गोविंद पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाची हंडी देखील फोडण्याचा मान त्यांना देण्यात आला. विविध गोविंद पथकांनी चिमुकल्यांवर, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबाबत जनजागृती केली. त्यावेळेस प्रसिद्ध उद्योगपती संजय शेठ गायकवाड यांनी सर्व गोविंद पथकांना, नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कल्याण उपशहर प्रमुख प्रसिद्ध उद्योजक संजय शेठ गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, साई सेवक डॉक्टर संजय शिर्के, जयवंत गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, समाजसेवक उद्योजक शुभम शेठ गायकवाड, संजय मोरे, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. समाजसेवक, साई भक्त, गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली. The bureau report, Discovery TV news.
देखो अरे देखो, कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
अरे धमकाता है इतना तू किसको, डरता है कौन आने दे उसको, डरता है कौन आने दे उसको.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. ये मटकी तोड़ रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
NSF. Abhishek.
आज गौरी विनायक आणि शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ऍक्च्युअली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असाच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुलीचं कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते. ते जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ती जर दुसऱ्याची मुलगी असते तर तुम्ही काय केलं असतं? या मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडवा आणि हीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे जसं महिला गोविंद पथक आहे, आम्ही त्यांना पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्स्फूर्तपणे साजरा करतील ही.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.